श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीचा वापर करून खूप सुंदर असा गोट बनवणार आहोत. हे बघा, त्यासाठी हा सिल्क थ्रेड लागणार आहे, फेविकॉल आणि गोल्डन टिकल्यांची लेस घेणार आहोत आपण. तिचा वापर करून आपण इथे खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, हे असे मी छोटे छोटे तुकडे त्या गोल्डन टिकल्यांच्या लेसचे केलेले आहेत. हे बघा, हे चार चार टिकल्यांचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. चला तर आपण सुरू करूया गोट बनवायला. आपण एका वहीला किंवा पुठ्ठ्याला दोरा गुंडाळून घ्यायचा. हा या दोऱ्याला सिल्क थ्रेड किंवा गोंड्यांचा दोरा असंही म्हणतात. हा दोरा आपल्याला एम्ब्रॉयडरी करण्यासाठी सुद्धा लागतो व साडीला गोंडे बसवण्यासाठी सुद्धा याचा वापर आपण करतो. हे बघा, आपण याला तीस वेढे घ्यायचे याचे दोऱ्याचे, असे तीस तीस वेढे आपण दोनदा घ्यायचे, म्हणजे आपली बांगडी व्यवस्थित पूर्ण होते. हे बघा, आता आपण हे कट करून घेऊया व याच्या टोकाला फेविकॉल लावून घेऊ, म्हणजे ज्यावेळेस आपण बांगडीला धागे गुंडाळतो त्यावेळेस ते धागे पांगत नाहीत व आपल्याला बांगडीला धागे व्यवस्थित असे गुंडाळता येतात. आपण आता असे दुसऱ्यांदा करून घ्यायचं आहे, दोनदा असे धागे गुंडाळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे आपले धागे गुंडाळून झालेले आहेत. आपण आता हा धागा बांगडीला व्यवस्थित असा एकसारखा गुंडाळून घ्यायचा, म्हणजे बांगडीची फिनिशिंग खूप छान येते व आपली बांगडी खूप सुंदर दिसते. मी जो फेविकॉल तुम्हाला दाखवलेला आहे हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, सुकल्यानंतर तो अजिबात दिसत नाही, त्यामुळे आपण ज्यावेळेस फेविकॉल वापरतो त्यावेळेस तो जास्तच वापरायचा. हे बघा, या पद्धतीने असं एकसारखं व्यवस्थित असं आपण बांगडीला धागा गुंडाळून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, या पद्धतीने आपण फेविकॉल हा जास्त वापरून व्यवस्थित असे धागे बसवून घ्यायचे आहेत. आत आपण आता हा दुसरा धागा याला गुंडाळून घ्यायचा आहे. संपूर्ण बांगडीला आपण एकसारखा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. आपल्याला तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरचा तुम्ही धागा इथे वापरू शकता. तुमच्या साडीला किंवा ड्रेसला मॅचिंग असा धागा तुम्ही वापरू शकता. मी ते हा कलर वापरलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला गोट तयार करून दाखवत आहे. मैत्रिणींनो, मी याच पद्धतीचे पंधरा ते वीस प्रकारचे गोट आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. नक्की चॅनलला भेट द्या व व्हिडिओ बघा, सपोर्ट करा. हे बघा, फेविकॉल लावून आपण या पद्धतीने हा धागा व्यवस्थित असा चिटकवून घ्यायचा आहे. आपला हा गोट व्यवस्थित झालेला आहे.
आपण आता बांगडीला डिझाईन करूया. हे बघा, हे व्ही आकारामध्ये मी फेविकॉल लावून घेतलेला आहे. आपण ह्या ज्या चार चार टिकल्या कट करून घेतलेल्या आहेत त्या इथे आपण चिटकवून घ्यायच्या आहेत. आपण खूप सुंदर अशी बांगडीची डिझाईन करणार आहोत. हे बघा, या पद्धतीने फेविकॉलच्या साहाय्याने आपण हे चिटकवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना गोंडे घरच्या घरी कसे करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. ब्लाऊजला आरीवर्क कसे करावे याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. वेगवेगळ्या मापाचे ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. प्रिन्सेस कटचे अठ्ठावीस साईजपासून चव्वेचाळीस साईजपर्यंत सर्व मापाची कटिंग दाखवलेली आहे. कटोरी ब्लाऊजचे सुद्धा सर्व मापाची कटिंग दाखवलेली आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ बघा. ज्या माझ्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना नक्कीच ते व्हिडिओ उपयोगी पडतील. खूप सोप्या पद्धतीने मी कटिंग दाखवलेली आहे व ब्लाऊजच्या गोल गळ्यांना वेगवेगळ्या डिझाईन कशा करायच्या त्याचाही त्याचेही बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. लेसचा वापर करून मी व्हिडिओ तयार केलेले आहेत. साडीच्या कलरचे कापड वापरून वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या आहेत, त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व मला सपोर्ट करा. हे बघा, या पद्धतीने आपण बांगडीला ह्या अशा टिकल्या व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने हा गोट मी तुम्हाला आज तयार करून दाखवलेला आहे. आजचा हा गोटची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, या पद्धतीने हा आपला असा गोट तयार झालेला आहे. हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, हा असा आपला गोट तयार झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.